शिखर शिंगणापूर येथील महाराष्ट्र बँकेचे एटीएम राजेंद्र रत्नशेखर चौधरी या स्थानिक व्यक्तीच्या जागेत आहे. चोरट्यांनी एटीएम मशीनचा सायरन कापला त्यावेळी हाय अलर्टचा मेसेज तात्काळ महाराष्ट्र बँकेचे शिंगणापूर शाखा मॅनेजर प्रकाश क्षीरसागर यांना पोहोचला. मेसेजचे गांभीर्य ओळखून त्यांनी थेट जागा मालक चौधरी यांना मध्यरात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास फोन केला. त्यानुसार चौधरी यांनी बाहेर जाऊन पाहिलं असता एटीएममधून दोन अज्ञात इसमांनी जवळच उभ्या केलेल्या सुमो गाडीकडे धाव घेतली. त्यानंतर ते एटीएमकडे गेले असता हँड होल्डिंग गॅस कटरने अज्ञात चोरट्यांनी अर्धा इंच जाडीचा एटीएम मशीनचा पत्रा सुमारे 1.5 फुटापर्यंत जाळल्याचं पाहिलं. या दरम्यान चौधरी यांनी गाडीच्या नंबरचा फोटो घेण्याचा प्रयत्न केला असता गाडीला नंबर प्लेट नसल्यानं तो अयशस्वी ठरला. तेवढ्यात भरधाव वेगानं ती गाडी नातेपुतेकडे निघून गेल्याचं चौधरी यांनी पाहिलं. एकूणच त्या गाडीत आणखी दोन अज्ञात इसम असल्याची शंका चौधरी यांना आहे. त्या दरम्यान त्यांनी शिंगणापूरमध्येच राहणारे महाराष्ट्र बँकेचे कॅशियर श्री घाडगे यांच्याशी संपर्क साधला असता तेही त्वरित घटनास्थळी दाखल झाले. ही बाब पोलीस प्रशासनाला कळताच अवघ्या 15 मिनिटात दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी पोहोचले. श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना देखील यावेळी तपासकामी पाचारण करण्यात आलं होतं. पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. या एकूणच घटनेबाबत जागा मालक राजेंद्र चौधरी आणि शाखा मॅनेजर प्रकाश क्षीरसागर यांच्या तत्परतेमुळे ही चोरी होता होता टळली. त्यामुळे त्यांच्या प्रसंगावधानतेचं कौतुक होतंय. आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.